नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की रम्या काव्याला खोदून खोदून सगळं विचारत असते. रम्या विचारते, काव्या तुम्ही तिथे गेला होतात फार्म हाऊसवरती, तिकडे काही झालं आहे का? तुम्ही कोणते गेम खेळले होतात का? काव्या म्हणते ट्रूथ अँड डेअर. रम्या म्हणते अच्छा ट्रूथ अँड डेअर, मग तिथे पुढे काय झालं? मग कुणी कुणाला ट्रूथ विचारलं, कुणी कुणाला डेअर विचारलं, काही विचित्र डेअर दिलं आहे का? काव्याला आठवतं की जीवाला तिनेच डेअर सांगितलं होतं, पोझिंग करायला सांगितलं होतं. काव्या म्हणते ट्रूथ अँड डेअर, डेअर, जीवा, मी, पोझिंग. रम्या मनात विचार करते. रम्या म्हणते ही काय बडबडतीये, डेअर, पोझिंग, जीवा, हे काय असेल सगळं? म्हणजे हिने जीवाला पोझिंग वगैरे करायला सांगितलं नसेल ना? हां तसंच असेल. पण मग जीवाला भाजण्याचा आणि डेअर करण्याचा काय संबंध? आणि इतकं काय घडलं असेल तिथे की काव्या इतक्या मोठ्या शॉकमध्ये गेली आहे? रम्या काव्याला म्हणते, काव्या मला कळलं की तू जीवाला डेअर दिलं होतं, पण पुढे काय झालं? जीवाने पोच दिली का? म्हणजे नक्की काय झालं? काहीतरी झालं असेल ना? काय झालंय सांग ना. काव्या मोठ्याने खेंचाळते. काव्या म्हणते शांत बस रम्या, किती बडबड करतेस, डोक्यावर बसणार आहेस का तू माझ्या आता? जा इथून निघ, मला माझं जगू देत, निघ तू आत्ताच्या आत्ता इथून. रम्या तिच्याकडे बघत राहते. काव्या वैतागते आणि तिथून निघून जाते. रम्या मनात म्हणते फार्म हाऊसवरती नक्कीच काहीतरी झाले आणि त्यामुळे ही काव्या एवढी शॉकमध्ये गेली आहे. तर इकडे वसू विक्रमला म्हणते, मला वाटतंय ना हे सगळं त्या नंदिनीचंच डोकं असणार आहे. नंदिनीने मानिनीला सांगितलं असेल की पाठवा फार्म हाऊसला, म्हणून चौघच चौघं गेले फार्म हाऊसला. विक्रम म्हणतो ताई बास आता, तू जा तुझ्या रूममध्ये जा, आणि हो रम्या काव्याजवळ बसली असेल तिला पण घेऊन जा तुझ्यासोबत. ती काव्याला नको नको ते प्रश्न विचारत असेल. वसू म्हणते हो रे बाबा हो, तुला खूप पुळका आलाय ना तुझ्या सुनांचा, जाते मी जाते इथून आणि माझ्या लेकीला सुद्धा घेऊन जाते, तू बस इथे काव्यासाठी कॉफी बनवत. वसू निघून जाते आणि काव्या तिथे येते. विक्रम तिला कॉफी देतो आणि म्हणतो काव्या अगं हे बघ तुझ्यासाठीच कॉफी घेऊन येणार होतो, घे बस कॉफी घे आता, कॉफी घेतलीस तर बरं वाटेल. काव्या विक्रमला मिठी मारते आणि खूप रडते. विक्रम म्हणतो काव्या अगं बरं वाटेल त्याला, तू नको स्वतःला त्रास करून घेऊ, तुझ्यामुळे काही नाही झालं ना. काव्याला आठवतं की तिच्यामुळेच सगळं झाले. विक्रम म्हणतो हे बघ काव्या, तुझ्यामुळे काही झालं नाही ना, मग कशाला टेन्शन घ्यायचं आणि रडायचं, आणि काही गोष्टी होतात अनावधानाने आणि त्यात आपली काही चूक नसते, मी समजू शकतो. आणि हे बघ मानिनीचं बोलणं अजिबात मनाला लावून घेऊ नको, अगं आईची माया येते शेवटी. काव्या आता रडणं थांबवा, खूप मेहनतीने कॉफी बनवली तुझ्यासाठी, चल कॉफी घे तू आता, कॉफी घेतलीस तर डोकं हलकं होईल. काव्या कॉफी घेत असते आणि जीवाचा फोन तिथेच ठेवलेला असतो. जीवाचा फोन वाजतो.
जीवाच्या नंबरवर सारखे मित्रांचे बर्थडे विश करण्यासाठी फोन येत असतात आणि विक्रम ते घेत असतो. विक्रम सगळ्यांना खोटं सांगत असतो की जीवा फोन घरीच विसरून गेलाय. काव्या हे ऐकते आणि तिचं अजून टेन्शन वाढतं. आज वाढदिवसाच्या दिवशी जीवाला इतकं लागलंय आणि हे तेही आपल्यामुळे. काव्या डोक्याला हात लावून बसते. तर इकडे पार्थ मानिनी जीवाजवळ बसलेले असतात. मानिनी जीवाला बघून रडत असते. तर इकडे काव्या आपल्या रूममध्ये येते. काव्या मनात विचार करते. ती म्हणते, अशी कशी माझी चूक नाही आहे, या सगळ्यात माझीच चूक आहे, मला शिक्षा मिळायलाच हवी. काव्याने फार्म हाऊसवरती जीवाचा कसा जीव खाल्ला होता हे तिला आठवत असतं. काव्या एक पट्टी घेते आणि स्वतःला शिक्षा करून घेते. काव्या म्हणते, हे सगळं माझ्यामुळे झाले, माझ्यामुळे जीवाने स्वतःला जाळून घेतलं. आज पहिल्यांदा मानिनी काकू नंदिनी ताईला ओरडली, ते फक्त माझ्यामुळे, माझ्यामुळे जीवाला हर्ट झालं, या सगळ्याला मी जबाबदार आहे असं म्हणून काव्या स्वतःच्या हाताला मारून घेते. काव्याचा हात खूप लाल झालेला असतो आणि तो दुखत असतो. काव्या हाताकडे बघून रडत असते. तर इकडे मानिनी जीवाजवळ बसलेली असताना नंदिनी दाराच्या फटीतून जीवाला बघत असते. मानिनीचं लक्ष जातं. मानिनी खूप भडकते आणि ती नंदिनीला मागे ढकलून दरवाजा लावून घेते. नंदिनीला खूप वाईट वाटतं. नंदिनी रडत तिथेच थांबलेली असते. बराच वेळ होतो, नंदिनी दाराबाहेरच बसलेली असते आणि रडत असते. पार्थला रूममधून बाहेर पडायचं असतं म्हणून मानिनी दरवाजा उघडून देते. पार्थ बाहेर जातो आणि मानिनी पुन्हा दरवाजा लावून घेते. नंदिनी धावत पार्थकडे येते. ती पार्थला म्हणते, पार्थ, जीवा कसे आहेत? त्यांनी डोळे उघडले का? त्यांची जखम चिघळली नाही ना? आणि ताप उतरला का त्यांचा? पार्थ म्हणतो, नंदिनी शांत व्हा, तुमच्या प्रश्नांना फक्त एकच उत्तर आहे, नाही. त्याची जखम चिघळलेली नाही, शुद्धीवर आलेला नाही, डोळे उघडलेले नाही आणि तापसुद्धा उतरलेला नाही. नंदिनी म्हणते, मी पटकन जाते आणि थंड पाण्याच्या घड्या करून आणते. पार्थ म्हणतो, मला आईने त्याचसाठी पाठवलं, तेच करायला पाठवले. आईने मला आणायला सांगितले, पण तुम्ही घेऊन जा, तेवढ्याच तुम्हाला आतमध्ये जाता येईल, जीवाला बघता येईल. नंदिनी पार्थला म्हणते, thank you Parth, खरं तर आहे ना तुमच्यामुळे मला जीवांची काळजी घेता येईल, त्यांच्याजवळ बसता येईल. आईंनी मला आतमध्ये यायला नकार दिलाय, त्यामुळे त्या मला कशी काय जीवाची काळजी घेऊ देतील. बरं झालं तुम्ही मला आतमध्ये पाठवताय. मी माझ्या परीने सगळे प्रयत्न करणार. त्या मला काहीही बोलल्या, कितीही अपमान केला ना तरी मी त्याचा त्रास करून घेणार नाही, मी वाईट वाटून घेणार नाही. पार्थ म्हणतो, तुम्ही वाईट वाटून घेणार नाही ही चांगली गोष्ट आहे, पण आता आई जे वागते ना ते मला अजिबात पटलेलं नाही. जीवाची जी अवस्था झाली आहे त्याला आपण सगळे जबाबदार आहोत, पण शिक्षा मात्र तुमच्या एकटीला मिळते. नंदिनी म्हणते, त्यांनी मला शिक्षा दिली म्हणजे त्यांचा सगळ्यात जास्त विश्वास हा माझ्यावर आहे आणि मी त्यांचा विश्वास तोडलाय म्हटल्यावरती त्या असं वागणं हे स्वाभाविकच आहे. पार्थ म्हणतो, तुम्ही नका काळजी करू, जीवा शुद्धीवरती येईल आणि एकदा का तो शुद्धीवरती आला ना की तो पहिलं तुम्हालाच हाक मारेल. रडू नका, स्ट्रॉंग राहा. नंदिनी ठीक आहे म्हणते. पार्थ गार पाण्याच्या पट्ट्या आणायला जातो.
तर इकडे पार्थ आपल्या रूममध्ये येतो. काव्या झोपलेली असते. पार्थला काव्याची काळजी वाटते. पार्थ म्हणतो, या न जेवताच झोपल्या का काय? न जेवता झोपल्यात चांगलं नाही आहे हे. पार्थ काव्याला उठवतो. तो काव्याला आवाज देतो. काव्या खूपच गाढ झोपलेली असते. पार्थ तिला ताप आहे का चेक करतो. काव्या जराशी हलते आणि तिचा हात जो लाल झालेला आहे, शिक्षा दिली होती, तो हात बा बाजूला येतो. पार्थ तिचा हात बघतो. पार्थ म्हणतो, हे काय प्रकार आहे? यांच्या हातावरती वळ उमटलेले आहेत आणि स्वतःला मारून घेतल्याचे वाटतं हे. काव्याने स्वतःला मारून घेतलं असेल का? नाही, पण त्या असं का करतील? नको, त्याबद्दल नंतरच विचारता येईल. पार्थ काव्याच्या हातावरती मलम लावून देतो आणि तिच्या हातावरती फुंकर घालतो. तर इकडे नंदिनी गार पाण्याच्या पट्ट्यावरती घेऊन येत असते. ती जीवाच्या रूमपर्यंत येते आणि तिला जीवा दिसतो. जीवा ग्लानीमध्ये असतो. जीवा म्हणतो, थांब, तिकडे यायचं नाही, माझ्या जवळसुद्धा यायचं नाही. नंदिनी म्हणते, असं का बोलताय जीवा? जीवा म्हणतो, अशी आई बोलते, बरोबर आहे ना? आईने सांगितलं आणि तू ऐकलं, हे बरोबर आहे का? उद्या कोणीही तुला माझ्यापासून दूर करण्याचा प्रयत्न करेल आणि तू तू माझ्याजवळ येण्याचे एफर्ट्स नाही घेणार का? नंदिनी म्हणते, नाही जीवा, अहो मी प्रयत्न करते ना, तुमच्या जवळ येते ना. जीवा म्हणतो, मग आज का प्रयत्न करत नाहीयेस? मला लागल्यानंतर तू माझ्याजवळ असायला हवं होतंस ना? जसं तुला लागल्यावरती मी तुझ्याजवळ होतो, तुझी काळजी घेत होतो, तसं तू काहीतरी प्रयत्न केलेस का? आत्ता मी उठलो आणि तू माझ्याजवळ नव्हतीस. नंदिनी, हे बघून मला खूप त्रास झाला. जीवाला खूप त्रास व्हायला लागतो आणि जीवा आतमध्ये जातो. तो दरवाजा लावून घेतो. नंदिनीला वाईट वाटतं. नंदिनी मोठमोठ्याने किंचाळत जीवाला हाका मारत जीवाच्या रूममध्ये जाते. जीवा तिथे झोपलेला असतो आणि मानिनी तिथे बसलेली असते. नंदिनीला कळतं की हे सगळे भास होते. मानिनी नंदिनीला विचारते, तू का इथे आलीस? चल हो बाहेर आधी. मानिनी नंदिनीला बाहेर काढते. मानिनी नंदिनीला म्हणते, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? का नाही या शब्दाचा अर्थच कळत नाही तुला? आणि हे गार पाणी वगैरे मी पार्थला आणायला सांगितलं होतं, तू का घेऊन आलीस हे? माझंच चुकलं, मीच आणायला हवं होतं. मानिनी दरवाजा लावते आणि नंदिनीला म्हणते, अजिबात आतमध्ये पाय ठेवायचा नाही. मानिनी गार पाण्याच्या पट्ट्या आणायला खाली जाते. तर मानिनी आपल्या रूममध्ये येते आणि एक पट्टी काढत असते. तिथे पार्थ येतो. पार्थ म्हणतो, आई हे काय करतेस? मानिनी म्हणते, मी तुला एक काम सांगितलं होतं पण तू ते केलं नाही ना, मग हे काम मलाच करायला हवं. जीवाच्या कपाळावरती थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवायच्यात ना. पार्थ म्हणतो, आई नक्की तेवढंच करतेस ना तू? आई, नंदिनीने थंड पाणी मऊ पट्ट्या नेल्या आहेत ना, मग तू का करतेस हे सगळं? मानिनी म्हणते, मला नंदिनीने काही केलेलं नकोय, तुला एकदा सांगून कळत नाही का? पार्थ म्हणतो, आई हे काय वागतेस तू? तुझं हे नवीनच रूप बघतोय मी. माझी आई अशी नाही आहे. माझी आई सुनांशी छान वागणारी आहे, त्यांचे लाड करणारी आहे. कोणी प्रॉब्लेममध्ये असेल, कोणी चुकत असेल तर तुझ्याशी येऊन बोलावं, लगेच सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. पण आई, तू जे वागतेस ना आता ते अगदी चुकीचं आहे आणि मला ते अजिबात आवडत नाही आहे. मानिनी म्हणते, मला सुद्धा नाही आवडत ना.
मला पण खूप गोष्टी आवडत नाहीत, तरी पण आजवर मी सगळ्या गोष्टी आनंदाने स्वीकारत आले होते ना. मी आत्तापर्यंत सगळ्यांच्या चुका पोटात घातल्या, पण पार्थ, अरे सगळ्यांच्या चुका पोटात घालायला मी काही योगी माणूस नाही आहे. मी एक आई आहे. आणि पार्थ, जेव्हा जीवासोबत मी नव्हते त्यावेळेस मी नंदिनीवरती जबाबदारी टाकली होती. मी तिला स्पेशली सांगितलं होतं की जीवावरती लक्ष ठेव, पण तिने काय केलं? तेव्हा तिने काहीच केलं नाही. म्हणून आता मला माझं बघू देत. मानिनी तिथून निघून जाते. पार्थ तिला आवाज येतो, थांबवण्याचा प्रयत्न करतो, पण मानिनी काही थांबत नाही. तर दुसऱ्या दिवशी जीवा झोपलेला असतो आणि मानिनी त्याच्या शेजारी बसून झोपलेली असते. सकाळी मोठमोठ्याने घंटेचा आवाज येतो. मानिनीला जाग येते. मानिनी खाली येते. इथे नंदिनी देवाची आरती करत असते. घरातले सगळेच तिथे येतात. नंदिनी सगळ्यांना आरती देते. सगळे आरती घेतात. नंदिनी जीवासाठी देवाकडे प्रार्थना करते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की मानिनी नंदिनीला म्हणते, नंदिनी तू जर खंबीर असली असतीस ना तर जीवा असा पडून राहिला नसता. नंदिनी म्हणते, मी तुम्हाला शब्द देते, मी जीवांना शुद्धीवरती आणून दाखवीन आणि डोळे उघडल्यावरती पहिल्यांदा ते तुम्हालाच बघतील. तर इकडे पार्थ रूममध्ये येतो. काव्या झोपेतून उठते. काव्या विचारते, पार्थ जीवा ठीक आहेत ना आता? पार्थ म्हणतो, तो अजून शुद्धीवरती आलेला नाही आहे. काव्या विचारते, ते शुद्धीवर येतील ना? तेवढ्यात तिथे नंदिनी येते. नंदिनी म्हणते, जीवा नक्की शुद्धीवरती येतील.